वळूया पुढल्या बातमीकडे. अवकाळी पावसाचा फटका आंबा बागांना. नांदगाव चांदवड भागामध्ये आंबा बागायतदारांचं नुकसान. झाडावरून मोठ्या प्रमाणात फळगळती. आंबा बागायतदारांनी या संदर्भात नुकसान भरपाईची मागणी देखील केली आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये आपण पाहतोय अवकाळीनं हजेरी लावलेली आहे आणि या अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होताना आपण पाहतोय. राज्यातल्या ज्या ज्या भागांमध्ये अवकाळी पडतोय त्या त्या भागांमधल्या पिकांना त्याचा फटका बसतोय. आंबा बागायत आता हा सगळा जो काळ आहे हा आंब्यांचा काळ आहे. आंबाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागांमध्ये येत असतं. मालेगावची ही दृश्य आपण पाहतो आहोत. मालेगावमध्ये आंबा बागायतदारांचं प्रचंड नुकसान झालंय. अवकाळीमुळं हे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे त्या नुकसान भरपाईची मागणी हे शेतकरी करतायत.
आमच्याकडे आंब्याचे 25 झाडं आहे. 25 झाडापैकी मार्च महिन्यामध्ये उन्हामुळे अर्धा मोहर चालला गेला त्याचा. नंतर काही 50% कैरी लागली होती त्याची. या 2-3 दिवसाच्या ढगाळ वातावरणामुळे, कैरी वाऱ्यामुळे, ढगाळ वातावरणामुळे कैरीचंही प्रमाण जवळजवळ भरपूर खाली पडून गेले. आता आमच्यावर मोठं संकट आलेलं आहे. शासनाने याची काही दखल घ्यावी एवढी आमची शेतकऱ्याकडनं इच्छा आहे.